आपल्याकडे बघा, गावातले लोक म्हणतात की फडफडणारा दिवा कधी विजेल हे सांगता येत नाही. म्हणजे प्रत्येक ज्या म्हणी आहेत ह्या प्रत्येक म्हणी खऱ्याच आहेत की काय? आणि सध्या त्याचं जे वावर होते म्हणींचा, हा वापर आणि वावर हा महाराष्ट्रामध्ये प्रकर्षाने जाणवतोय. आता काल बघा, रावसाहेब दानवे यांनी एक तिथं कार्यक्रम घेतला होता पुस्तक प्रकाशनाचा. त्या कार्यक्रमाला उबाठाची टीम होती आणि एक टीम होती दिल्लीला खासदार. ते असं अंतकरणा फोडफोड सांगत होते की आम्ही शिवसेनेला सोडणार नाही, आमची हीच खरी शिवसेना आहे आणि आम्ही खरे शिवसैनिक आहेत, आम्ही खरे शिवसैनिक आहेत. आणि ही आमची शिवसेना हे दाखवायसाठी एखाद्याला हृदय आपलं फोडू फोडू सांगावं लागतं. कारण काय, त्यांच्यावरती कुणाचा भरोसाही नसतो, म्हणून त्यांना सांगायची वेळ येते की आम्हीच खरे आहोत, आम्हीच खरे आहोत. आणि जी एक सभा होती पुस्तक प्रकाशनाची, त्यामध्ये अशी एक मूठ धरून त्यामध्ये शिवबंधन बांधलेलं आहे, ते त्याचं फ्रंट हे व्ह्यू आहे त्या पुस्तकाचा, जर पेज पहिलं जे खपट आहे त्यावरती फोटो आहे. आणि त्या माध्यमातून त्यावेळेस जे काही भाषणं झाले ते भाषणं हे म्हणजे कॉमेडीची हास्य जत्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा ही झाली कॉमेडीची उबाठाची जत्रा. यामध्ये एवढे कॉमेडीचे बयान आले, एवढे कॉमेडी तिथं घडली त्या गोष्टीमध्ये, त्या सभेमध्ये, तुम्ही ऐकू नये तुम्हाला मी सांगू नये, तुम्ही बघितले असेलच. आता बघा मित्रांनो, आपल्याला आज त्या विषयावरती बोलायचं आहे. एक 2 ते 3 मुद्दे त्या कॉमेडीमधले आणि एक मुद्दा आजच्या दिल्लीच्या निकालातला. आता कालच्या कॉमेडीमध्ये यांनाच कळत नव्हतं की आपण बोलतो काय आणि नेमकं आपल्याला बोलायचं काय, हे नेमकं बोलतो काय आणि बोलायचं काय याचाच तारतम्य नव्हता. ह्या दोघांचीच सांगड नव्हती. एकी वेळेस बोलायचं काय, एकी वेळेस हे गोष्ट बोलायची की ही निवडणूक EVM मशीनमुळं जिंकली आहे. एक कोणी ते बोलून दाखवतात की लाडक्या बहिणीमुळं हे निवडणूक जिंकली. नेमकं बोलायचं काय, नेमकं लोकांना सांगायचं काय, याचं थोडंसुद्धा भान यांना त्या ठिकाणी नव्हतं. आणि त्यामध्ये परत मर्दाची अवलाद एका बापाची असाल तर आणि दम असेल तर तुम्ही शिवसेना फोडून दाखवाच. आता यांना दम दाखवायचा आहे शिवसेना फोडण्यासाठी. आता शिवसेना उरल्यास कुठे फोडायचा त्या ठिकाणी विषय येईल, कारण शिवसेना ही हाताबाहेर गेली आहे आणि खरे शिवसैनिक कोण आहेत ते ठाकरेंसोबत आहेत आणि तेच खरे बाळासाहेबांची शिवसेना आहे. आणि बाळासाहेबांनी आता जे ठाकरे करत आहेत ते स्वप्न बघितलं होतं, हे ठाकरेंचं म्हणणं आहे. आणि ठाकरे हे ओरडू ओरडू सांगतात, आम्ही भाजपला सोडलं म्हणजे आमचं हिंदुत्व आम्ही सोडलं नाही. मग तुम्ही धरलं काय तर तुम्ही सांगा.
तुम्ही भाजपसोबत होते, तुम्ही त्यांना सोडलं, का सोडलं ते तुम्हाला विचारायची गरज नाही, कारण ते पूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. पण नेमकं तुम्ही त्यांना सोडून तुम्ही धरलं काय, तुम्ही धरलं काय तेही महाराष्ट्रानं बघितलंय, तुम्ही काय धरलंय. मग बघा त्यानंतर त्यांचे 2-3 ते विषय होते. परत मर्दाची अवलाद, दाढीवालेचं डोकं हे दाढीमध्ये आहे, नाही त्यांना डोकं नाही म्हणून ते दाढी खाजवतात, म्हणजे असे काही बालिश त्यातून काही वक्तव्य बाहेर आले. यातून एक गोष्ट समोर येते की जर अशा व्यक्तींच्या हातामध्ये तर एखादं देश म्हणा, भारत राज्य म्हणा दिलं, पण तुम्हाला तर मी देश शब्द बोललो, देश देश काय बोललो, कारण ते बोलले होते की जर कोण धर्मावर देशाला काय करत असेल त्यावेळेस मी समोर आहे आणि देशाचं मी वाटोळं होऊ देणार नाही. ठीक आहे, म्हणजे हे जे कार्यकर्ते आहेत, काही नेते आहेत, कोमटराव आहेत, ते आपला पक्ष वाचवू शकले नाहीत, ते देश काय वाचवतील, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी पडतोय. पण मित्रांनो बघा आता सध्या यांना चौकून घेरलं जाते. सध्या दिशा सालियन यांचं प्रकरण आहे, याची चर्चा पण पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे की दिशा सालियन यांच्या माध्यमातून नेमकं पेंग्विन काका भाऊनं नेमकं साध्य काय करायचं होतं त्याला आणि त्याच्यातून साध्य केलंय काय हे महाराष्ट्राला माहीत आहे. आता त्याच सालियनची जी बद्दुआ आहे ती बद्दुआ म्हणा किंवा शाप म्हणा हा हळूहळू यांना लागत आहे. आणि त्यानंतर बघा महत्त्वाची गोष्ट, जो आजचा निकाल आलाय त्यावरती त्यांना कॉन्फिडन्स होताच दिल्लीविषयी, कारण तो केजरू इथं महाराष्ट्रामध्ये यायचा, ह्यांच्या गळ्यामध्ये गळे घालायचा, हातामध्ये हाते घालायचा आणि दिल्लीतून महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राविषयी बोलायचा. जो आपल्या दिल्लीचं तख्त तो राखू शकला नाही, दिल्लीत ते आपलं खुर्ची राखू शकला नाही आणि ते लोक येऊन महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राविषयी ज्ञान पाजायचे. अशा लोकांना आज त्या लोकांनी मातीमध्ये गाडून टाकलं. आता हे काही हे लोक आहेत ना, आज नाही उद्या बोलतील मीडियावरती येऊन की दिल्ली कशी हरली, दिल्लीमध्ये नेमकं घोटाळा काय झाला, दिल्लीत मोदीने नेमकं काय केलं होतं, दिल्लीविषयी उद्या हे तोंड भरून बोलतील आणि यातून दाखवायचा प्रयत्न करतील की दिल्लीमध्ये हे जिंकले, याच्या मागं काहीतरी सेटिंग केली आहे. फक्त यांचं कामच एवढं, फक्त ह्यांना हार पचत नाही, ह्यांना हार पचवता येत नाही. लोकांच्या डोक्यावरती खापर फोडायचं आणि जे आपल्याला आपलं आत्मपरीक्षण करायचं ते करणार नाही. हे लोकांना फक्त बोटं दाखवायची कामं हे लोक करणार, एवढं मात्र खरं आहे. आता दिल्लीच्या माध्यमातून, महाराष्ट्राच्या माध्यमातून पाठीमागे तर ते बोलले होते ते मशांविषयी, परत ते नवीन नवीन काही अशा गोष्टी बोलतात, त्या गोष्टी बघून खरंच एक हा एक नेतृत्वाचा भाग आहे की हा एक महाभाग आहे, हा एक इथं प्रश्न पडतोय. कारण एकेकाळी ह्या माणसानं महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलंय, खरंच त्या पदासाठी हा व्यक्ती योग्य होता का?
का नेमकं फेसबुकचे TRP वाढवून, फेसबुकचे अर्निंग वाढवून, फेसबुकला एक फेमस करून हा व्यक्ती 2.5 वर्ष भोगून गेला? हा एक मोठा इथं प्रश्न पडतोय. आणि बघा, काही लोकांना तर असं वाटते बघा की हे मुख्यमंत्री हे फेसबुकचेच होते, त्यांना फेसबुकनं त्यांना मुख्यमंत्री व्हा असं सांगितलं होतं, कारण त्या माध्यमांतर लोकांनी फेसबुकचा वापर करायला चालू केला त्या काळामध्ये, कोरोनामध्ये. एकूणच ह्या सर्व गोष्टी आहेत. आणि एखादा व्यक्ती जर शेतकऱ्याला वर्क फ्रॉम होम काम देत असेल, म्हणजे घरात राहून शेती करायची, आता ती शेती कशी करावं लागते घरात राहून, घराच्या बाहेर न निघता 4 रूममध्ये राहून ऑनलाईन शेती कशी करायची हे सुद्धा यांच्याकडनं शिकायचं आहे. त्यामुळं मला वाटत होतं की एक चान्स यांना द्यायचं काम होतं काकांना, कारण शेती घरात राहून 4 भिंतीत बसून कशी करतात हे शेतकऱ्याला शिकायला आलं असतं आणि थोडं शेतकऱ्यांचे कष्ट वाचले असते त्याच्या माध्यमातून की फेसबुक चालवून शेती कशी करायची याची ही माहिती शेतकऱ्याला कळली असते नेमकं, कारण ह्याने पूर्ण राज्य चालवलंय फेसबुकच्या माध्यमातून, शेतकरी आपली शेती नक्की चालवू शकला असता असं त्यांना वाटत असेल. म्हणजे एखादा प्रश्न स्वतःला पडतो, त्याचे उत्तर हे स्वतः द्यायचं आणि ते लोकांवरती थोपायचं, हे काम यांचे आहेत. कालची जी त्यांची सभा होती हे सभा पूर्णपणे हास्यास्पद होते. त्यांना फक्त दाखवून द्यायचं होतं की सगळं काय ते आपणच, बाकी काहीच नाही दुनियामध्ये, दुनिया पूर्ण झेंडा आहे, जे आहे ते आपणच आहे. म्हणजे या लोकांनी जे आताची निवडणूक झाली त्यात जे विजयी उमेदवार झालेले आहेत त्यांनी सदाचे मुख्यमंत्री असतील, DCM असतील दोन, हे सगळे काही आहेत, त्यांनी यांच्यावरती रोष काढलाय, पण यांना ही गोष्ट कळली नाही की आपण यांना बोलत नाही, आपण यांना नाकर्ते म्हणत नाही, आपण दोष यांना देत नाही, तर आपण ज्या लोकांनी या लोकांना मतदान केलंय आपण त्यांना दोष देतोय, आपण त्यांना गद्दार म्हणतोय, आपण त्यांच्या मतावरती संशय घेतोय, ही यांना गोष्ट कळत नाही. आणि आता हीच गोष्ट दिल्लीला सुद्धा कळली आहे. दिल्लीसुद्धा आता हादरली आहे. 47+ जागा ह्या वन वे भाजपच्या आहेत आणि दिल्लीमध्ये काँग्रेसचा हात कुठं गायब झाला आहे हे सुद्धा कळलं नाही. म्हणजे कालच्या त्या पुस्तकामधील जे फ्रंट पेजला जो हात होता शिवबंधनचा, जो फक्त बंधन उरलंय, जे हात आहे तो आता हात गायब होत आहे. आता महाराष्ट्रामधून माहिती नाही, पण दिल्लीमधून ते पूर्णपणे नामशेष त्या हाताचा झालेला आहे. म्हणजे नाकच कापले काँग्रेसचे या ठिकाणी. आता या ठिकाणी परत काही लोक म्हणते दिल्लीमध्ये पण असं झाले, पण दिल्लीमध्येही जो महाराष्ट्र पॅटर्न होता समाज कल्याणकारी योजना असतील किंवा एक मध्यम वर्गाला समोर ठेवून काही योजना इस्टॅब्लिश त्यांनी करायचा प्रयत्न केला येणाऱ्या काळामध्ये त्यांचे आश्वासनं होते, या आश्वासनावरती लोकांनी विश्वास ठेवला आहे. याचा अर्थ बघा, हे काही लोक आरोप करतात महाराष्ट्रामध्ये लाडकी बहिणीविषयीचा कुठलाही आरोप, तिथं गोष्ट मांडली होती दिल्लीच्या सभेमध्ये केजरीवालांनी की महाराष्ट्रामध्ये मला अशी गोष्ट कळाली तर लाडकी बहीण योजना यांनी बंद केली, लोकांना पैसे वसूल केलेत. पण या सगळ्या अफवा असून ह्या सगळ्या गोष्टी पसरवून सुद्धा दिल्लीतल्या लोकांना भरोसा हा मोदीवरती होता, त्यांना भरोसा हा भाजपवरती होता लोकांचा. त्यामुळं 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये भाजपनं आपलं कमळ हे चिखलामध्ये रोवलेलं आहे, लावलेलं आहे, तिथून चिखलातून कमळ ते तरी उगवलेलं आहे. याचं श्रेय हे भाजपला आहे. सोबत जे मध्यमवर्गीयांना समोर ठेवून ज्या योजना आणतात यात खराच विजय होतो हे महाराष्ट्रानं दाखवून दिलंय, महाराष्ट्रातल्या देवाभाऊनं दाखवून दिलंय. आणि याचाच आधार घेऊन केंद्रामध्ये भाजपनं ही बाजी मारली आहे. आणि तो विजय बघून महाराष्ट्रातील कोमटरावाच्या आगली बगलीचे जे चंपू आहेत, टगे आहेत, आता यांच्या पोटामध्ये दुखा लागले आणि यांच्या डोक्यामध्ये अशा मुंग्या येतात. त्यांना वाटलंय आता एवढा मोठा राष्ट्रीय पक्ष काँग्रेस यांचं काय आता उरलं नाही, आता आपलं कसं होईल, आता आपलं भविष्य काय नेमकं. एवढ्या दिल्लीमध्ये 10 वर्ष सत्ता भोगलेला आपला मफलर पट्टू झाडूवाला याचा झाडू लोकांनी मोडून टाकलाय, तर आता आपलं भविष्यामध्ये आपलं काय होईल, आपलं जे धनुष्यबाण आपल्याला परत मिळेल का, किंवा जी आपली मशाल आहे ती मशाल परत आपल्या हातामध्ये राहील का, हा सुद्धा प्रश्न यांना पडला आहे. आणि आता हे पूर्णपणे नाही, हादरलेत पूर्णपणे, यांच्या पायाखालची जमीन सरकली. आता जो अपयश बघून, जो पराभव बघून दिल्लीमध्ये काँग्रेसचा आणि झाडूवाल्याचा, ही लहानशी गोष्ट नाही मित्रांनो. त्या ठिकाणी जर केजरीवालांनी चांगलं काम केले असतील तर लोकांनी त्यांची साथ ही सोडली नसते. पण तिथं केजरीवालांनी काय माती खाल्ली, शेण खाल्ली हे लोकांना चांगलं कळून चुकले आणि ते शेण तेच माती यांच्या तोंडावरती लोकांना पुसलेलं आहे. आणि ते बघून यांच्या पायाच्या खालची जमीन आता सरकली आहे, हे आता बिथरलेत पूर्णपणे. कारण केजरीवाल हे कोमटराव हे काही वेगळे नाहीत, या सर्वांचे जे एक जे विचारसरणी आहे ती एकच आहे. कारण केजरीवालाचे काही लोक तरी म्हणायचे की अफजल हम शर्मिंदा आहे तेरे कातील जिंदा हे म्हणणारे लोक हेच आहेत, काही वेगळे नाहीत. आणि त्यांचा पराभव बघून कुठेतरी ठेच यांना सुद्धा लागली आहे आणि यांच्यासुद्धा पाय आता थरथर करत आहेत. आता हे कधी भाजपला आणि दाढीवाल्या डॉक्टरला कधी संघ घेतील हे काही गॅरंटी राहिली नाही. आता येणाऱ्या काळामध्ये हे समीकरणं दिसून येतील आणि येणाऱ्या काळामध्ये हे सर्व काही लोक आहेत ते एकत्र दिसून येतील. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद मित्रांनो.